Thank you C M sir. Thank you C M sir. Thank you everyone. इधर आने के लिए यहाँ बहुत दिल से बहुत अच्छा लग रहा है और आप लोग ने जो uh, स्वागत किया हम लोग का, तो पता नहीं ये उम्मीद मैंने कभी ऐसे की नहीं थी मेरे साथ ऐसा होगा, लेकिन बहुत अच्छा लग रहा है और महाराष्ट्र में रहने का प्राउड है मुझे हमेशा. तो अ, मराठी थोड़ा ट्राई करता हूँ लेकिन अटक जाता हूँ कभी कभी. तो जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिवम दुबेजी. यानंतर आपल्या विजेता संघातील फलंदाज श्री यशस्वी जयस्वालजी, कृपया व्यासपीठावर या.
नमस्कार. आमची मुंबई, जय महाराष्ट्र.
आणि आता Suryakumar Yadav.
C M sir, thank you मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्हा तुम्ही आणि जे सगळे वर डाईसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतंय. जे जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज. Thank you so much. मी मी काय म्हणू, मी माझे वर्ड्स संपले, मला मला माहित नाही आता काय बोलायचं, पण thank you so much. Catch बसला हातात. <laughs> अरे कसं असं. Thank you, thank you everyone. खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि अ, आमचे बी सी सी आयचे ट्रेजरर आशिष शेलार साहेब ते पण त्या काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला. आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे अ, मी बघितलं काल, अ, आपल्या मुंबई पोलिसनी जे केलंय काल, ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो. आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेट भेट भेटत असणार आणि अ, प- न- न- नंतर परत अ, अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू. Thank you, thank you.
धन्यवाद सूर्यकुमारजी. भारताला विश्वविजेता बनवणारा सीमेवरचा नेत्रदीपक झेल, कॅचेस विन the matches ही म्हण यापुढे केवळ आणि केवळ सूर्यकुमार यादव यांच्यासाठी क्रिकेट रसिक राखून ठेवतील. टाळ्या. आणि आता आपल्या समोर येत आहेत कर्णधार रोहितजी शर्मा.
नाही, ठीक. सगळ्यांना मोठा नमस्कार माझा. C M sir, thank you very much आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला. बरं वाटलं सगळ्यांना बघून. सी एम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाही आहे कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलं आहे. आणि अ, सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झाला आहे. काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये, अ, ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे, आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला. अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी. टू थाउजंड थर्टीनमध्ये आम्ही last I C C Champions Trophy जिंकलेलो. अ, आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे, टीम टीममेट्स, कारण की हे माझ्यामुळे की नाही ना, अ, सूर्या किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालं आहे, सगळ्यां प्लेयरमुळे झालं आहे. त्याच्यासाठी आणि लकी पण आहे, कारण की जे टीम मला भेटलेलं अ, ते सॉलिड प्लेयर्स होते सा- सगळे. अ, सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी अ, हात वर करायचं होतं, डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आप- आपल्याला जिंक जिंक जिंकवलंय. अ, सूर्याने आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. <laughs> हा हा Thank you everyone, thank you Mumbai. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.
धन्यवाद.